मुंबईची हवा पुन्हा बिघडली आहे. मुंबईतील 13 ठिकाणांचा हवेचा गुणवत्ता निर्देशांक 200 पार गेलाय. कुलाबा, माझगाव, वरळी, बीकेसीतली हवा सगळ्यात जास्त प्रदूषित आहे. नेवीनगर कुलाब्यामधील हवा ही सगळ्यात धोकादायक असल्याचं म्हटलं जात आहे. कुलाब्यामध्ये हवेचा गुणवत्ता निर्देशांक 239 वर पोहोचलाय. आणि या संदर्भातला आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
मुंबई शहर आणि उपनगरातील हवा पुन्हा बिघडली आहे. तब्बल 13 ठिकाणी हवा दूषित असलेली आपल्याला पाहायला मिळते. 13 ठिकाणच्या वायू प्रदूषणामध्ये मोठी वाढ झालेली पाहायला मिळते. वांद्रे, बोरिवली, अंधेरी, देवनार, कुर्ला, कुलाबा येथील हवा गुणवत्ता निर्देशांक IQ जो आहे तो शुक्रवारी 200ची पातळी ओलांडलेली पाहायला मिळाली. नेवीनगर कुलाब्यामध्ये आपण जर पाहिलं तर 293, माझगावमध्ये 283, वरळी सिद्धार्थनगर 281, BKC 271, American वकिलाती 263, कुर्ला देवनार 259, 200च्या पार हा आकडा असलेला पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच जर पाहिलं तर मुंबई आणि मुंबईच्या नजीकच्या परिसरातील वायू प्रदूषणात मोठी वाढ झालेली आपल्याला पुन्हा पाहायला मिळते. मुंबईतील धुलीकरणाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून काही महिन्यांमध्ये अति धोकादायक पातळी ओलांडली आहे आणि सध्या शहरातील हवा अशुद्ध, धोकादायक असून नागरिकांच्या आरोग्यावर देखील त्याचा परिणाम दिसून येतोय. त्यामुळे वांद्रा कुर्ला संकुलन असेल, मालाड, चेंबूर, शिवाजीनगर, शिवडी येथील हवेची नोंद जी आहे ती वाईट असलेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण चव्हाणसह धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.